तेलंगणातून आत्महत्येचा एक हृदयद्रावक प्रकार समोर आलाय. तेलंगणातील राजन्ना सिरसिल्ला जिल्ह्यात एका 25 वर्षीय तरुणानं आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी या तरुणानं भगवान शंकराला उद्देशून एक पत्र लिहिलंय, ज्यामध्ये या तरुणानं त्याच्या नशिबाबद्दल आणि जीवनातील अपयशांबद्दल प्रश्न उपस्थित केलेत. भगवान शिवानं त्याच्या मुलासोबत असंच केलं असतं का, असा सवाल या तरुणानं पत्रातून विचारलाय. तरुणानं लिहिलेल्या या पत्राची सर्वत्र चर्चा होतीये. रोहित असं या आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. त्यानं MSc पूर्ण केलं होतं. तो B.Ed करत होता. रोहितला डॉक्टर व्हायचं होतं, मात्र तो त्याचं स्वप्न कधीच पूर्ण करू शकला नाही. आत्महत्येपूर्वी त्यानं भगवान शंकराच्या नावानं एक चिठ्ठी लिहिली आहे. पोलिसांना त्याच्याजवळ सुसाईड नोट सापडली. या पत्रामध्ये त्यानं, हे शिवा, तुझ्या सर्व क्षमतेनं तू माझ्यासाठी हे भाग्य लिहिलंस का? तू तुझ्या मुलासाठी असंच भाग्य लिहिशील का? आम्ही तुझी मुलं नाही का, असा सवाल केलाय. जगण्याचं दुःख हे मरण्याच्या दुःखापेक्षा जास्त असतं. मी थकलोय, कदाचित हेच माझं भाग्य आहे. मला माझ्या आयुष्यात काही चांगलं आणि दयाळू लोक भेटले, मात्र बाकीचं विसरणं हे सगळं चांगलं ठरेल, असंही त्यानं म्हटलंय. दुसरीकडे रोहितच्या कुटुंबातील सदस्यांचं म्हणणं आहे की तो अनेकदा त्याच्या आयुष्याच्या बाबतीत असमाधानी आणि नाखुश होता. या घटनेमुळे तरुणांमध्ये मानसिक ताण आणि नैराश्याचं गांभीर्य पुन्हा एकदा समोर आलंय. दरम्यान पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय.